शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. <clears throat> आपण आता सध्या केशर बागेमध्ये उभा आहोत. जो आपण केशर बाग लावलेला आहे, तर त्या बागामध्ये आपण उभे आहे मित्रांनो. आता पावसाळ्याचे दिवस जवळ येतील. आता आपली ही दुसरी छाटणी आपण करतोय, कारण आता झाडांची वाढ थोडी वाढलेली, आता फुटवे वगैरे झालेली आहे ती. आणि आता बुडामध्ये ते थोडे कमी झाड असल्यामुळे त्यांची हाईट हाईट वाढली आहे आणि बुडात कमी झाड आहे ती, तर वरच्या वजनामुळे ते वाढू राहिले, वाकू राहिलेत. तर आता वादळ चालू होईल, त्या वादळामध्ये आपले झाड असं कोलमडून मोडून न जावा म्हणून आपला वरचं वजन कमी करतोय आपण, कारण आता फुटवा चांगल्या प्रकारे झालं आहे. हे बघा, झाडाचं फुटवा चांगलं झालेलं आहे, पण आता हे झाड खोडामध्ये जरा भक्कम नसल्यामुळे आता हा खोड आहे, हा बांबू आहे. आपण बांबूचा आधार काढून टाकला होता पावसाळा संपल्याच्या नंतर, आणि आता हा हा खोड आहे, अजून झाड झालेलं नाही आहे आणि त्याच्यावर बऱ्याच ब्रांचेस झालेल्या आहेत. आता याचा वजन कमी केला तर याला याच्यावरचा भार थोडा कमी होईल आणि पावसाळ्यापर्यंत त्याला फुटवा पण येतील. तर त्याच्यामुळं आता आपण याच्या ज्या साईडला आलेल्या फांद्या आहेत त्या आपल्याला कट करायच्या आहेत. मित्रांनो, आपण सव्वीस बारा दोन हजार चोवीसला आपण इथं एक कट घेतला होता. इथं हा बघा, इथं दिसतोय, इथं एक कट घेतला होता. आणि याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सहा फांद्या फुटलेल्या आधी, तर असा जोमदार फुटलेला आहे. आता याचा याचा वेट ही काडी घेईल, त्याच्यामुळं आपण ह्या फांद्या आता राहून देणार आहोत. आणि इकडं जी थोडी वडत होती त्यातलं त्याला कट मारला आपण, म्हणजे वजन थोडा आता बुंद्यावरचा कमी झाला. ह्या झाडाच्या फांद्या आपण थोड्या कमी केल्या, म्हणजे इथं आता मित्रांनो आता आपण ह्या झाडाची कटिंग करणार आहे. आता एक पण फांदी अशी मित्रांनो हे बघा, हा झाड पूर्ण जमिनीकडं, कुठे झाड, हां ठीक आहे, हा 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 झाड पूर्ण जमिनीकडे झुकलेले आहे, वरती फांद्या नाही येते. आता वरतीच जाणाऱ्या फांद्या ठेवू आपण आणि या खालच्या सगळ्या आपल्याला तोडायच्या आहेत. या फांद्या आपण कट करतोय जेणेकरून त्याचा वजन थोडा कमी होईल.
खालच्या फांद्या जरी कट केल्या मित्रांनो तरी ही फांदी काही वरती उचलणार नाही, पण बघू आपण त्याला वरती होतोय का नाही आपण ते बघायचा प्रयत्न करू. खालच्या कटच करू पूर्ण, खालच्या फांद्या कट करून टाकल्या. बघू आपण वरती. आपण आज तेवीस चार दोन हजार पंचवीस तेवीस चार दोन हजार पंचवीस आज आपण छाटणी करतोय. आणि आता आपण ह्या झाडाच्या फांद्या काढलेल्या आहेत आणि बघा आता ह्या वरच्या फांद्या ठेवल्यात, कारण ह्या झाडाची पूर्ण खाली फांद्या वाकल्या होत्या जमिनीकडं. तर आपण जमिनीकडं जमिनीकडे जाणाऱ्या सगळ्याच फांद्या कट केल्यात आणि वरती जाणाऱ्या फांद्या ठेवल्यात फक्त. बघू आता याच्यामध्ये आपल्याला किती फरक जाणवतोय नंतर कळेल आपल्याला. मित्रांनो, हा केशर बाग आपण पूर्ण नॅचरल पद्धतीनं वाढवलेले आहे. आपण याला खत वगैरे काय दिलं नाही आहे. दोन वर्षाची झाड आहे ती, म्हणजे याच्यात वाढ झाली असती पण आपण खत वगैरे दिलं नाही. तर आपण याला सेंद्रिय निविष्ठा चालू करणार आहे. आता शेणखत टाकलेले आहे आपण एक एक पाटी. आता याची छा ही छाटणी करायची आधी मित्रांनो आपण याला रात्री पाणी सोडले आणि पाणी सोडल्याच्या नंतर आपण झाडां पाणी सोडल्याच्या नंतर आपण झाडांची छाटणी करू राहिले, म्हणजे झाडाला काही प्रॉब्लेम नको यायला, त्याच्यामुळं आपण आधी त्याला पाणी दिलेले, नंतर मग आपण छाटणी करू राहिले. तर या खाली जमिनीकडे जाणाऱ्या फांद्या आपण पहिला काढणार आहे आणि नंतर मग वरती जाणाऱ्या फांद्या राहून देऊ, म्हणजे झाड थोडा असा गोल झाला पाहिजे. ही फांदी थोडी उंच वाढते, त्याच्यामुळं ही थोडीच कट करू, म्हणजे इथून थोडासा फुटवा मिळेल नाही का. शेतकरी मित्रांनो, गेल्या सालच्या पावसाळ्यामध्ये आपल्या वादळ वाऱ्यामध्ये खूपच झाडं मोडले होते, कारण खाली बुंदा कमी असल्यामुळं आणि वरती वजन असल्यामुळं जास्त जास्त झाडांचे नुकसान झाले होते. आता पाऊस पा सुरू व्हायला दोन महिने बाकी आहे ते, मग आपण आता लगेच तयारी करू, याचा वरचा वजन कमी करू थोडा छाटून. आणि हे छाटणीच्या आधी आपण मस्त पाणी रात्री फ्लडना सोडला होता, आता गारवा पण निर्माण झाला आहे. आता आपण मस्त छाटणी करू, म्हणजे या बुंद्याला पेलवला असं वजन वरती राहील आणि आपले झाडांचे नुकसान होणार नाही. तर मित्रांनो, आपल्याला या केशर बागेची आपली तयारी चालू आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा.